या निषेधार्थ चिनके ते जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर असा धडक पायी मोर्चा काढण्यात आला. हातात निळे झेंडे, घोषणांनी गाजलेलं वातावरण, महिलांचा आणि लहान मुलांचा मोठा सहभाग. या मोर्चाने परिसरात अभूतपूर्व एकजुटीचे दर्शन घडवले. मोर्चात सहभागी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे ठाम मागणी केली की डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा ज्या ठिकाणी होता तिथेच तातडीने पुन्हा बसवावा. मोर्चादरम्यान जय भीम, बाबासाहेब अमर रहे, पुतळा हलवू देणार नाही अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचल्यावर मोर्चेकऱ्यांनी निवेदन सादर करून या कृतीविरुद्ध कठोर भूमिका घेण्याची मागणी केली. या मोर्चात चिनकेसह सांगोला तालुक्यातील तसेच आसपासच्या गावातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. समाजातील सर्व घटकांनी शांततेत पण ठामपणे आपला आक्रोश नोंदवला.
माझं नाव सिद्धेश्वर काटे, राहणार चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मौजे चिनके इथून आपण पायी मोर्चा काढलेला आहे जिल्हाधिकाऱ्यावरती. तो मोर्चा याच्यासाठी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संभाजीराजे महाराज यांच्या दोन्ही पुतळे एकत्र असताना प्रशासनाने फक्त बाबासाहेबांचाच पुतळा उचललेला आहे. त्याच्यासाठी आमची मागणी अशी आहे की बाबासाहेबांचा पुतळा प्रशासनाने आहे त्या ठिकाणी आणून ठेवावा. ह्याच्यासाठी आंदोलन चालू आहे आमचं.
कधी पुतळा उचललेला आहे आणि कधी बसवलेला आहे?
आपला एप्रिलमध्ये बसला होता, परत 13 ऑक्टोबरला बसला होता. ऐका, एप्रिलमध्ये बसला होता आपला पुतळा. काढण्याचं कारण असं आहे की शासनाचं म्हणणं असं आहे की बाबांना दोन्ही महापुरुष एकत्र बसता येत नाही. म्हणजे असे आम्हाला माहिती मिळाली नाही. कलेक्टर साहेबांना आपण निवेदन दिले, BDO साहेबांना दिले, तहसीलदार साहेबांना दिले, सर्वांना आपण निवेदन दिलेले आहेत. 2 ऑगस्टला दिलेले आहे आपण. त्यांच्यावर त्यांची काही हे आपल्याला हे आले नाही.